निलेश लंके यांनी महायुतीचे उमेदवार विद्यमान खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या साखर आणि डाळ वाटपाच्या उपक्रमावर आक्षेप घेतल्याने हिंदू अस्मितेला आघात केल्याची टीका अहिल्यानगरचे भाजप जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग यांनी केली आहे. लंकेंच्या टीकेला परखड उत्तर देताना दिलीप भालसिंग म्हणाले की पाचशे वर्षापासून रखडलेल्या राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी करून धर्माचे कार्य केले. या कार्याचा आनंदोत्सव साजरा करण्याचा प्रत्येक हिंदुत्ववादी नागरिकाला संधी मिळावी आणि गरीबातल्या गरीबाला हा आनंदोत्सव साजरा करता यावा यासाठी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी साखर आणि डाळ वाटून सामान्य नागरिकांना प्रभू रामचंद्रांच्या मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यात सहभागी होता यावे या भावनेतून हा उपक्रम राबवला. सामाजिक आणि धार्मिक भावनेने केलेले हे कार्य कोणाच्याही डोळ्यात खुपण्याची गरज नाही असा घणाघात भाजप नेते दिलीप भालसिंग यांनी केला. प्रभू रामाच्या आगमनाने अवघा भारत प्रफुल्लित झाला असताना डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी जिल्ह्यातील कोणत्याही घटकातील नागरिकाला आपल्या आर्थिक अडचणीमुळे हा आनंद साजरा करण्यास अडचण येऊ नये यासाठी हा उपक्रम राबवला. त्यात पारनेरच्या आमदाराच्या बुडाला आग लागल्याचे कोणतेही कारण नाही अशा सनसनाटी शब्दात दिलीप भालसिंग यांनी लंकेंचा समाचार घेतला. त्याचबरोबर पाच वर्ष आपला माणूस म्हणून मीडियात आपली प्रतिमा झळकवणाऱ्या लंके यांनी मागील पाच वर्षात काय दिवे लावले हे जनतेला माहीत आहे. लोकांच्या पाणी प्रश्नाबाबत विधानसभेत किती प्रश्न उपस्थित केले याची माहिती जनतेला देऊन उपकृत करावे असा टोला देखील लगावला. विखेंनी साखर आणि डाळ वाटून धार्मिक कार्यात हातभार लावला, त्यासाठी त्यांना कोणत्याही सरकारी यंत्रणेची गरज नाही, त्यासाठी ते स्वतः सक्षम आहेत. सामाजिक बांधिलकी ही काय असते हे विखे पाटील परिवाराकडून लंकेंनी शिकावे असा सल्ला सुद्धा भालसिंग यांनी दिला.